नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मक्याच्या शेतामध्ये आलो आहोत आणि मक्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन तयार करून घ्यायचं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं मी की आपला ज्या स्टेजला आपल्या मक्याला कणूस भरले म्हणजे टाकल्याच्या नंतर आपलं ज्या पूर्ण प्रकारे आपल्या मक्याला कणूस सेट झालं, तर सेट झाल्याच्यानंतर आपण मागच्या बारीला सांगितलंच होतं की आपल्याला त्यामध्ये खताचं नियोजन करायचं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला खत कशा प्रकारे घ्यायचं, किती घ्यायचं, तर तुम्ही बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या आत्ताच्या आपल्याला ते खत टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला एक 15 ते 20 दिवसाच्या नंतर आपल्याला आता लास्ट स्टेप मकाची करायची. त्यानंतर कुठलंही खत द्यायचं नाही, काही नाही. आता फायनल एक खत द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण नियोजन बंद करून टाकायचं मकाचं, जेणेकरून आपल्या मक्यामध्ये वजन चांगल्या चमकदार दाणे आणि दाण्याची क्वालिटी आणि दाण्याचा रंग चकाका राहील आणि पिवळासर राहील चांगल्या क्वालिटीचा. आणि त्यानंतर आपल्या कणसाचं वजन भरपूर असं टोकापर्यंत दाणे भरतील. <clears throat> तर आपल्याला असं चांगल्या प्रकारे नियोजन करून घ्यायचं आहे. तर ते नियोजन असं आहे की आपल्याला आता फायनली एक 05234 05234 मक्याला आपल्याला एक 7 ते 8 किलो सोडून द्यायचं आहे. नाही तर त्यानंतर त्याच्या एक दुसरं आपण 0050 सुद्धा सोडू शकतो. तर 0050 सोडल्यानं आपल्या दाण्याचं एक वजनदार आणि कणसाचं एक टोकदार एका शेवटपर्यंत आपल्या कणसाला दाणे फुटतील आणि लास्टच्या स्टेपलासुद्धा एक दाणा आपल्याला दिसेल. हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की दाणा भरल्याच्या नंतर आपल्याला कशा प्रकारे नियोजन तयार करून आपल्या मक्यामध्ये किती प्रकारे आपल्या मकाचं उत्पादन वाढीमध्ये आलं. आणि तुम्ही बघू शकता एक समान आपल्या मक्याच्या कणसाची सेटिंग झाली. तर अशा प्रकारे आपल्या मकाची सेटिंग होऊन तर एक लास्ट स्टेप म्हणून आपल्याला नियोजन करायचे की त्या नियोजन असं करायचे आपल्याला की त्यामध्ये फक्त 0050 हे वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. एकरी 7 किलो ड्रीपद्वारे सोडून द्यायचे. जर ड्रीप नसेल तर तुम्ही युरियामध्ये मिक्स करून खालच्या सेटला फेकून देऊ शकता मक्काला. तर असं नियोजन करायचं आपल्याला 100% आपल्या उत्पन्नात वाढ होणार आणि वाढ झाल्याच्यानंतर आपल्याला नक्कीच त्यामधून आपल्याला नफा राहणार. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.